महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची तुम्ही जर नोंदणी केलेली असेल आणि तुम्हाला पेटी किंवा संसार सेट भेटलेलं नाही, म्हणजेच तुम्हाला भांडी भेटलेली नाहीत, तर मित्रांनो ऑनलाईन नोंदणी तुम्ही केव्हा केली होती ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला अर्ज मंजूर झाला याचा तुम्हाला मेसेज येतो. जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुमच्या नोंदणीची काय स्थिती आहे त्याचा स्टेटस तुम्हाला चेक करावा लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ 3 पार्टमध्ये होणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून कोणताही पार्ट मिस होणार नाही. मित्रांनो, पहिल्या पार्टमध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे की तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे. जर रिजेक्ट झाला असेल तर कोणत्या कारणाने रिजेक्ट झाला आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. तर चेक करण्यासाठी आपल्याला कोणतंही ब्राउझर ओपन करायचं आहे आणि वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती जाण्यासाठी MBOCW एवढं तुम्हाला सर्च करायचं आहे. एवढं सर्च केल्यानंतर तुम्हाला जे पहिली वेबसाईट दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला 6 कॉलम दिसत आहेत. यामध्ये तुम्हाला construction worker profile log in यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे पाचव्या कॉलमवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे इंटरफेरन्स दिसणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर जो मोबाईल नंबर दिला होता त्यावरती तो OTP गेलेला आहे, तो OTP या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर व्हॅलिडेट करायचं आहे. याच्यानंतर तुमची प्रोफाईल या ठिकाणी दिसणार आहे. नोंदणी केल्यानंतर तुमचा जो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा त्याचं स्टेटस काय आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिजेक्शनचं जे कारण आहे ते तुम्हाला दिसणार आहे. आता या ठिकाणी एका बांधकाम कामगाराची नोंदणीचे जे रिजेक्शनचं जे कारण आहे, जे रिझन आहे ते सांगितलेलं आहे. ते कारण काय आहे तर 90 दिवसाचे जे प्रमाणपत्रावरील अर्जदाराचे फोटो आहे त्या फोटोवरती प्राधिकृत अधिकाऱ्याची सही आणि शिक्का नाही. म्हणजेच फोटो जे तुम्ही अपलोड केलेला होता त्या फोटोवरती जे ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचा सहीसोबत शिक्का या ठिकाणी तुम्हाला लागणारच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक फक्त रिझन होतं, म्हणजेच फोटोवरती सही शिक्का असणं हे एक फक्त रिझन आहे, एक उदाहरण आहे तुमच्यासाठी. प्रत्येकाचं हेच रिझन असेल असं काय नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं रिझन असू शकतं. मी जे आता स्टेटस चेक करतोय त्या बांधकाम कामगाराचं फक्त हेच रिजेक्शनचं कारण होतं, तुमचं वेगळं असू शकतं. तर मित्रांनो, रिजेक्शनचं काय कारण आहे ते आता आपणाला समजलेलं आहे. आता या रिजेक्शनची सुधारणा करून पेटी किंवा संसार कसा मिळवायचा आणि त्यासाठी काय प्रोसेस आहे ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवर.